आपण अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. राज्य कर्मचारी व पेन्शनधारकांना ऑगस्ट पेड इन सप्टेंबर वेतनात 4 मोठे आर्थिक लाभ मिळणार आहे. दुसरीसुद्धा अपडेट आपण पाहणार आहोत. जुनी पेन्शन योजनेचा एक वेळ पर्याय ठरला यशस्वी, जाणून घ्या कोणाला मिळाला हा लाभ. 18 ऑगस्ट 2025चा आजचा महत्त्वपूर्ण शासन निर्णय पाहूया सविस्तर. राज्य कर्मचारी व पेन्शनधारकांना ऑगस्ट पेड इन सप्टेंबर वेतनात 4 मोठे आर्थिक लाभ 18 ऑगस्ट 2025. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल चॅनलला आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळते. पाहूया सविस्तर. राज्यातील सरकारी कर्मचारी तसेच पेन्शनधारकांना यंदाच्या ऑगस्ट पेड इन सप्टेंबर वेतन पेन्शन देयकात मोठा आर्थिक दिलासा मिळणार आहे. यामध्ये वार्षिक वेतनवाढ, महागाई भत्ता वाढ, DA फरक आणि जुलै महिन्याचा वेतनवाढ फरक अशा 4 मोठ्या आर्थिक लाभाचा समावेश आहे. महागाई भत्ता वाढ. राज्य सरकारच्या वित्त विभागाने नुकताच निर्गमित केलेल्या शासन निर्णयानुसार केंद्र सरकारच्या धर्तीवर राज्य कर्मचाऱ्यांच्या व पेन्शनधारकाचा महागाई भत्ता DA 53% वरून 55% इतका करण्यात आला आहे. ही वाढ 1 जानेवारी 2025 पासून लागू राहणार असून यामुळे जानेवारी ते जुलै 2025 ह्या 7 महिन्याचा DA फरक कर्मचाऱ्यांना व पेन्शनधारकांना मिळणार आहे. वार्षिक वेतनवाढ. दरवर्षीप्रमाणे राज्य कर्मचाऱ्यांना जुलै महिन्यापासून वार्षिक वेतनवाढ लागू होते. मात्र प्रतिशत वाढीचे आदेश जाहीर होईपर्यंत ऑगस्ट महिना लागतो. त्यामुळे यंदा सप्टेंबरमध्ये मिळणाऱ्या ऑगस्ट वेतनात कर्मचाऱ्यांना वार्षिक वेतनवाढीसह जुलै महिन्याचा फरक देखील मिळणार आहे. अशा प्रकारे ऑगस्ट पेड इन सप्टेंबरमध्ये कर्मचाऱ्यांना आणि पेन्शनधारकांना वेतनवाढ, महागाई भत्ता वाढ, 7 महिन्याचा DA फरक आणि जुलैचा वेतनवाढ फरक असे 4 आर्थिक लाभ मिळून अतिरिक्त आर्थिक दिलासा मिळणार आहे. दुसरी महत्त्वपूर्ण अपडेट आहे, जुनी पेन्शन योजनेचा एक वेळ पर्याय ठरला यशस्वी, जाणून घ्या कोणाला मिळाला हा लाभ. 18 ऑगस्ट 2025चा महत्त्वपूर्ण शासन निर्णयसुद्धा आपण समोर बघणार आहोत. पाहूया सविस्तर. राज्य शासनाने घेतलेल्या एका महत्त्वाच्या निर्णयानंतर महाराष्ट्र आरोग्य विज्ञान विद्यापीठातील एका कर्मचाऱ्याला जुनी पेन्शन योजना OPS लागू करण्यात आली आहे. या निर्णयामुळे अशाच इतर पात्र कर्मचाऱ्यांसाठी एक आशेचा किरण निर्माण झाला आहे, ज्याची पदभरतीची जाहिरात 1 नोव्हेंबर 2005 पूर्वी प्रकाशित झाली होती, पण नियुक्ती त्यानंतर झाली. अशा कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना OPS लागू करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. काय आहे प्रकरण? दिनांक 18 ऑगस्ट 2025 रोजीचे शासन निर्णयानुसार महाराष्ट्र आरोग्य विज्ञान विद्यापीठातील वरिष्ठ लिपिक म्हणून श्री सचिन बोरसे हे कार्यरत आहे. यांनी जुनी पेन्शन योजना लागू करण्यासाठी अर्ज केला होता. त्यांची नियुक्ती 1 नोव्हेंबर 2005 नंतर झाली होती, परंतु त्यांच्या पदभरतीची जाहिरात ह्या तारखेपूर्वी प्रकाशित झाली होती. त्यामुळे वित्त विभागाने दिलेल्या एका वेळ पर्यायानुसार वन टाईम ऑप्शन यांना त्यांना जुनी पेन्शन योजना लागू करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. शासन आदेशातील प्रमुख मुद्दे.
श्री बोरसे यांचा जुनी पेन्शन योजना लागू करण्याचा अर्ज 13 फेब्रुवारी 2024 रोजी विद्यापीठाला प्राप्त झाला होता. त्यांची पहिली नियुक्ती मुंबई उच्च न्यायालयात 21 जून 2006 रोजी लिपिक पदावर झाली होती. त्यानंतर 5 एप्रिल 2007पासून ते महाराष्ट्र आरोग्य विज्ञान विद्यापीठात रुजू झाले. त्यांची उच्च न्यायालयातील सेवा विद्यापीठातील सेवेबाबत फक्त सेवानिवृत्ती उपदानाच्या ग्रॅज्युएटी उपदेशाने जोडली गेली आहे. या आदेशानंतर श्री बोरसे यांचे राष्ट्रीय निवृत्तीवेतन प्रणाली NPS खाते बंद केले जाईल. NPS खात्यातील त्यांच्या उपदानाची रक्कम देय व्याजासह त्यांच्या नवीन उघडल्या जाणाऱ्या भविष्य निर्वाह निधी GPF खात्यात जमा केली जाईल. NPS खात्यातील शासनाच्या वाट्याची रक्कम राज्याच्या एकत्रित निधीत वर्ग करण्यात येईल. हा शासन आदेश वैद्यकीय शिक्षण व औषधी द्रव्य विभागाच्या वतीने 18 ऑगस्ट 2025 रोजी जारी करण्यात आला आहे. वित्त विभागाने 8 जुलै 2025 रोजी दिलेल्या अभिप्रायानंतर हा निर्णय घेण्यात आला. या निर्णयामुळे अनेक पात्र कर्मचाऱ्यांमध्ये जुनी पेन्शन योजना लागू होण्याबाबतच्या अपेक्षा वाढल्या आहेत. शासन निर्णय पाहूया. जुनी पेन्शनबाबत 18 ऑगस्ट 2025चा शासन निर्णय आपण पूर्ण माहिती बघितलेली आहे.